एकदम मऊ लुसलुशीत, चवीला अप्रतिम, घरगुती मसाल्याची एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीची बिर्याणी आणि गिरवीची रेसिपी नक्की बघा. 100% हॉटेलची बिर्याणी विसरून जाल. माझ्या पद्धतीची बिर्याणी आणि गिरवीची रेसिपी एकदा बघाल, बार बार करून खाल, गॅरंटी. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आपला ब्लॉग होणार आहे. तर आज स्पेशल रेसिपी बनवलेली आहे मी, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते रेसिपी आज संडेची काय बनवलं आपण?
दम बिर्याणी.
चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. तर आम्ही इथं येऊन आमच्या घराचं वास्तू वगैरे झालं, सगळं झालं, पण जेव्हापासून आम्ही घर बांधणं स्टार्ट केलं किंवा प्लॉट घेतला तेव्हापासून आम्हाला खूप मदत केली ते म्हणजे आमच्या शेजारचे काका आहेत, म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली आहे, त्यांची आई, त्यांची वाईफ, त्यांचे मुलं. तर त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली. तर घर बांधेपर्यंत आम्हाला पाणी देणं असो किंवा कुठली गोष्ट सांगणं असो, नाही का?
किंवा उशीर झाला किंवा किंवा कोणती गोष्ट कमी पडली तर त्याच्याबद्दल माहिती दिली.
कुठं काय आहे, कुठं काय नाही आहे, माल कुठून कुठून घ्यायचा, नाही का, मटेरियल कुठून घ्यायचं, सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे त्यांनी मुलांसारखं आम्हाला असं सांभाळून घेतलं आणि मुलांसारखं समजून सांगितलं. तर वास्तू वगैरे केलं, पण असा त्यांना पर्सनली आपण काही त्यांना दिलं नाही, नाही का, असं जेवायला बोलवलं नाही.
दिलं नाही. म्हणून आज ते आम्ही आज बिर्याणी बनवली, तर त्यांना सोबत घेऊन आम्ही सर्वजण एन्जॉय करू.
हां, तर त्यांच्यासाठी आज स्पेशल बिर्याणी बनवली. तर म्हणलं खूप दिवसाचं चालू होतं माझं बनवायचं बनवायचं, पण काही योग काही जुडून येत नव्हता. पण आज फायनली मी म्हणलं आज बनवूनच टाकूया. तर त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली, खूप जास्त हेल्प केलेली आहे आणि सगळं मार्गदर्शन त्यांनी योग्य केलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या मुलांना समजूनच मार्गदर्शन केलेलं आहे. उशीर पाशीर झाला, जेवण करणं, चहा पाणी नाश्ता आहे, ते सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच खूप छान आहे ते सगळं, ऑल फॅमिली त्यांची खूप छान आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करून घ्या. चला मग व्हिडिओवर पूर्ण शेवटपर्यंत राहा. हाय गाईज, तर इथे मी 1.5 किलो चिकन घेतलं, साफ करून घेतलं स्वच्छ आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही. तर इथे मी अर्धा किलो दही टाकत आहे. हे दही बिलकुल आंबट नाही. दही टाकताना तुम्ही एकदा चेक करून टाकू शकता. आंबट असेल तर दह्याची क्वांटिटी कमी करू शकता. तर इथे मी ॲड करत आहे आता मसाले. तर तुम्ही इथे बघू शकता मसाल्यामध्ये माझ्याकडे आहे लाल तिखट, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, संडे मसाला, कांदा लसूण मसाला आणि हळद.
तर इथे मी आपल्या किचनमध्ये रोजच्या स्वयंपाकामध्ये जे वापरणारे मसाले असतात तेच मी ॲड केलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच ॲड केलेलं नाही. आणि आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व आपले घरगुती आणि बेसिक मसाले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता एक मॅगीचं पॉकेट घातलेलं आहे आणि एक बिर्याणी मसाल्याचं पॉकेट घातलेलं आहे. आणि हे आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. पूर्ण चिकनला मसाला लागला पाहिजे. आणि त्याच्यानंतर वरून घालायची कोथिंबीर, त्यालाही आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे 3-4 तास. तर इथे मी छान असा मसाला खरपूस भाजून घेतलेला आहे. याची आता आपल्याला स्मूथ पेस्ट बनवायची आहे. तर इथे बघू शकता मी 5-6 मीडियम साईजचे कांदे चॉप करून घेतलेले आहेत लांब लांब. गार्निशिंगसाठी आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. आज पहिल्यांदाच एवढ्या क्वांटिटीमध्ये मी बिर्याणी बनवत आहे. सज्जावरचे मोठमोठे पातेले काढले, तुम्ही बघू शकता. हे पातेले बघून मलाच दडपण आलं की बिर्याणी कशी बनणार आहे. एकीकडं कांदा फ्राय करत आहे. कांदा फ्राय केलेला बिर्याणीमध्ये मला प्रचंड आवडतो. तर इथे पातेल्यामध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं, कढीपत्ता घातला. कढीपत्त्याने एक वेगळाच फ्लेवर येते. तर इथे मसाल्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, तर ते घालत आहे. पेस्टमध्ये मसाले नॉर्मल आहेत. आलं, लसूण, खोबरं, तीळ, तमालपत्र, धने, चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. मसाला आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. याला थोडा वेळ लागतो. मला असं वाटतं भाजी सर्वात बेस्ट होण्याचा जो पॉईंट आहे तर तो हाच आहे. जेवढा मसाला आपण छान भाजून घेणार तेवढी भाजी चवीला उत्कृष्ट होणार. आपला मसाला होईपर्यंत एका साईडला मी पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला तांदूळ बॉईल करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला आपला कसा रंग बदललेला आहे आणि सेंट तुम्हाला काय सांगू, खूप छान सेंट सुटलेला आहे, घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. तर इथे चिकनला 4-5 तास झालेले आहेत. छान असं मॅरिनेट झालेलं आहे चिकन. बिर्याणी असो, भाजी असो, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर ही माझी पद्धत आहे, मी अशा पद्धतीनं बनवते. तुम्ही देखील नक्की एकदा करून बघा या पद्धतीनं, तुम्हाला देखील आवडेल. आणि तुम्ही कशा पद्धतीची बिर्याणी बनवता हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. मसाल्याचा खूप छान सुगंध सुटलेला आहे, मसाला झालेला आहे आणि चिकनला देखील 4-5 तास झालेले आहे मॅरिनेट करून. चिकन देखील छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण या मसाल्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. याला आपण छान एकत्र करून घेऊया आणि 5 मिनिटं झाकून ठेवूया. मसाल्यामध्ये 5 मिनिटं शिजवल्याच्या नंतर याच्यामध्ये आता मी पाणी घातलेलं आहे. तर इथे आपण तांदूळ बॉईल करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले घालूया. चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, विलायची, दालचिनी आणि चवीपुरतं मीठ घालून पाणी बॉईल करून घेऊया.
तर इथे बघू शकता, मी 1.5 किलो तांदूळ टाकले होते. छान असे 90% आपण बॉईल करून घेतलेले आहेत, काढून घेतलेले आहेत, त्याचं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता, भाजी देखील आपली झालेली आहे आणि छान अशी गिरवी मी काढून घेतलेली आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहो बिर्याणीच्या मेन स्टेपवर. तर इथे बघू शकता, कोथिंबीर चॉप करून घेतलेला आहे बारीक, रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे, निंबूचा रस आहे आणि हे बॉटल आहे. तर ही आहे केवडा जेल, यानं बिर्याणीला खूप छान सुगंध येतो. बिर्याणी मी तशी खूपदा बनवलेली आहे, पण एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये फर्स्ट टाईम बनवत आहे. आणि काय होतं, आपण जेव्हा आपल्या माणसांसाठी बनवतो तेव्हा काहीच वाटत नाही. कशीही झाली तरी आपल्या घरचे छानच म्हणणार आहेत हे आपल्याला माहीत असतं. पण जेव्हा आपण पाहुण्यांसाठी बनवतो तेव्हा खूप धडधडायला होतं. तर कशी होणार आहे, काय होणार आहे याचं खूप प्रेशर असतं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी आता लेअरिंग करत आहे. तर थोडी भाजी मी पातेल्यामध्ये ठेवलेली आहे, त्याच्यावर मी आपण 90% बॉईल केलेला जो आपला राईस आहे तो टाकत आहे. त्याच्यावर फ्राय केलेला आपला ऑनियन आहे तो घालत आहे. त्यानंतर कोथिंबीर घालत आहे, कलर घालत आहे, ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे, निंबूचा रस आहे आणि केवडा जेल आहे. दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे आणि सुगंध तर खूप भारी सुटलेला आहे. तर एकदा तुम्ही या पद्धतीनं ना नक्की नक्की करून बघा माझ्या स्टाईलनं. कशी बनते तेही मला कमेंट करून सांगा. तर इथे आपली फर्स्ट लेअरिंग कंप्लीट झालेली आहे. आता सेकंड लेअरिंग, तीन लेअरिंग मी करत आहे, तीन लेअरिंग होत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आता आपल्याला स्टेप बाय स्टेप जशी आपण पहिली लेअरिंग केली तशाच पद्धतीने आपल्याला सर्व लेअरिंग कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर बिर्याणीला आपल्याला दम द्यायचा. गॅसवर डायरेक्ट पातेलं न ठेवता कुठल्याही प्रकारचा तावा घेऊन त्याच्यावर पातेलं झाकून आपल्याला 30 मिनिटं लो फ्लेमवर दम द्यायचा आहे. मला आधी असं वाटायचं बिर्याणी बनवणं खूप अवघड असेल, पण खूप सोपी आहे. घरगुती मसाल्यापासून मस्त बिर्याणी आपण बनवू शकतो. माझ्या अहोंना तर माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते. तुम्ही देखील अशा पद्धतीची बिर्याणी नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. तर आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते. भेटते लवकरच नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि पूजाच्या दुनियाला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.